नमस्कार मंडळी, मी इंडियन मॉम priyanka तुमचं स्वागत करत आहे आणि आज छानपैकी अशी नवीन रेसिपी आणलेली आहे. माझ्याकडे शिळा भात होता, तो मी मिक्सरच्या जारमध्ये घेतलेला आहे. त्याच्यामध्ये दही मिक्स केलेले आहे, थोडंसं पाणी दहीमध्ये टाकून अजून मिक्स केलेलं आहे. नंतर ते ग्राइंड करून घेतलेलं आहे. ग्राइंड बघा दाटसरच करायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये रवा आणि तांदळाचं पीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ सांभाळूनच टाकायचं कारण भातामध्ये मीठ असतंच. आणि मिरची, कांदा, कोथिंबीर टाकायची. याच्यामध्ये तुम्ही अजून काही व्हेजिटेबल टाकू शकता. नंतर थोडंसं मी अजून थोडंसं हे केलेलं आहे, खायचा सोडा टाकलेला आहे. नंतर आपल्याला मेंदूवडे करायचे आहेत ह्याचे, तर मी एक गाळणी घेतलेली आहे जी की चहाची असते. तर मेंदूवडेचा शेप देण्यासाठी, त्याला होल पाडण्यासाठी ही आयडिया मस्त वाटते. आणि तेल तापतच आहे, तेलात सोडलेले आहे. पहिला भाताचा जो मेंदूवडा आहे तो कुरकुरीत असं भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता भाजलेला आहे आणि छानपैकी असे वडे तयार झालेले आहेत. तर ह्याला शिळ्या भाताचे मेंदूवडे पण बोलू शकता. आणि हे शेजवान चटणी किंवा इतर चटणी तुम्ही केली असेल तर खाऊ शकता. तुम्हाला मी दाखवतेच, आतमध्ये पण सॉफ्ट असं झालेलं आहे आणि खूप टेस्टी लागतो. शिळ्या भातापासून पण तुम्ही छान छान असे रेसिपीज बनवू शकता. तर हे लहान मुलांना खूप आवडेल मेंदूवडे आणि टेस्टी पण लागतात. जर शिळा भात खायचा कंटाळा आला असेल तर चटपटीत खाण्यासाठी ही आयडिया बेस्ट आहे. चला तर मग बाय बाय.